मुख्यमंत्र्यांवरती माझा रोष नाही आहे ते चुकीचं करतायत म्हणून त्यावेळेस मी सुट किती सोपं आहे आणि सरळ सरळ आहे माझा घातपात करायचा ठरवलं त्यावेळेस ते ती असणारे तीन आरोपी त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं आहे चौकशी की धनंजय मुंडेनं मनोज जरागे पाटील यांच्या घातपातासाठी अडीच कोटी रुपयाची सुपारी आम्हाला दिली होती मग एस पींना गृहमंत्रालयाला अर्ज करून परवानगी मागायला हरकत काय मंत्री आहे माजी मंत्री आहे ना म्हणून असता दुसरा सामान्य असता तर या निवडीत नेला असता पोलिसांनी याचं राजकारण करू नये असं माझं म्हणणं आहे सत्ता बदलत असती आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा करू नये ते अजितदादांनी असले विषारी साप पाळल्यामुळं हे गोरगरिबांच्या आमच्यासारख्या ले लेकराला भोगावं लागतं आणि जर तीन आरोपी म्हणत असतील आम्हाला दिलं नाही तर त्यांची नारकटोष्ट करा ते जर खोटं बोलत असतील की आम्हाला घातपाताची सुपारी दिली तरी त्यांचे नारको टेस्ट करा व त्या दूधका दूध पाणी का पाणी त्याच्याबरोबर आमची दोघांची पण करायला पण दिला ते पायर लोळ मी माग प्रेसच्या बांधवाचे पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगितलं दादाचे त्यांनी पाय दिलं आणि फडणवीस साहेबांचे हे बघा मला मिळालेली माहिती आत्तापर्यंत खोटी झालेली नाही दोन वर्षात म्हणूनच मीडियाचे बांधव माझ्यावर विश्वास होते मी लबाड बोलत नाही एकतर जे खरंय ते सांगतो मला मिळालेली माहिती आत्तापर्यंत आंदोलनात सरकार माझ्याविरुद्ध समाजाविरुद्ध काय कट करणारे किंवा काय षड्यंत्र शिजते हे ज्या ज्या वेळेस मला त्यांच्या गोटातून माहीत होती त्याच वेळेस मी पहिल्यांदी मीडियाच्या बांधवाला सांगतो आणि मीडियाचे बांधव ते दाखवतात म्हणजे त्यांचं षडयंत्र हलवून पडतो तसं मला पक्की माहिती कळालेली अजितदादांचे यांनी पाय धरलेनी यांनी सांगितलं की मला घातपाताच्या चारांग्या पाटलाच्या चौकशीपासून टाळा वाईट होऊ शकतो त्याच्यामुळे आणि हेच फडवसाहेब सुद्धा म्हणले त्यांनी त्याचं क्लीचिटी द्या सरकार